आज या ठिकाणी उपस्थित असणारे सगळे मान्यवर मुरकुटे महाराज, भालेकर महाराज, आमचे गबाले साहेब, त्याचप्रमाणे सर्व आदिवासी बांधव भगिनी, खऱ्या अर्थानं या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे हा फार मोलाचा आहे. आदिवासी समाज सुधारक संघ आणि जनजाती रक्षा मंच यांच्या वतीनं आजची जी जन आक्रोश सभा आहे ही या ठिकाणी वैकुंठवासी कोंडाजीबाबा डेरे यांच्या आश्रमावर संपन्न होत आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांचे त्यांचे विषय या ठिकाणी अगदी विस्तृतपणे मांडलेले आहेत आणि माझ्याकडे जो विषय आहे तो आदिवासी संस्कृती, परंपरा आणि निसर्ग पूजेचं महत्व हे आपल्या जीवनामध्ये काय आहे. आणि म्हणून या विषयाला हात घालण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की या ठिकाणी मला तुमच्या सेवेची संधी ज्यांनी दिली ते आपले नियोजक आदिवासी समाज बांधव यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि आपण या विषयाकडे वळूया. आणि म्हणून पहिल्या प्रथम रामराम मंडळी म्हणा, रामराम म्हणा, काळच आला, भूक लागली, भुका तर लागल्या सगळ्यांना, पण रामराम मंडळी हा आपल्या आदिवासी संस्कृतीचा एक भाग आहे. आता आपण बऱ्याच गोष्टी विसरत चाललो, तो भाग वेगळा आहे, पण पूर्वीचा इतिहास जर आठवला तर दोघं जण भेटल्यानंतर एकमेकाला रामराम घालण्याची पद्धत आणि त्याच्यामध्ये आदर आहे, प्रेम आहे, हे महत्वाचं आहे. आणि संस्कृती त्यालाच म्हणतात की जिच्यामध्ये आदरभाव आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, एकमेकाविषयी ओढ आहे, ह्याला संस्कृती म्हणतात. आणि म्हणून आदिवासींची संस्कृती काय? आता माझ्यासमोर बरेचसे प्रश्न आहेत, वीस पंचवीस प्रश्नांचं या ठिकाणी माझ्याकडं यांनी पत्रक दिलेलं आहे. संस्कृती म्हणजे काय?
तर संस्कृती म्हणजे आपण आपल्या चालू जीवनामध्ये, घडामोडीमध्ये जे काही कार्य करतो, जे काही विधी पाळतो, परंपरा सांभाळतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात. आदिवासी म्हणजे काय? तर आदिवासी म्हणजे सृष्टीची निर्मिती झाली तेव्हापासूनचा ज्याचा वास या भूतलावर आहे तो आदिवासी आहे असं आपण समजून चालतो. म्हणजे सगळ्यांच्या अगोदर खऱ्या अर्थानं आदिवासींची परंपरा आज तागायत कोणाला माहीत नाही कधी सुरू झाली आणि कधी संपणार आहे. अनादिकालपासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि म्हणून त्याच्या काही पद्धती आहेत, त्याची काही परंपरा आहे, त्या जोपासणं आपलं आदिवासींचं काम आहे. आपलं आदिवासींचं म्हणण्यापेक्षा मी तर म्हणेल सगळ्या समाजाचं काम आहे. जो याच्या या मृत्यूलोकामध्ये किंवा या सजीव सृष्टीमध्ये जो जन्माला आला त्या प्रत्येकाचं काम आहे की ही संस्कृती जपणं गरजेचं आहे. पण संस्कृती म्हणजे काय, आदिवासी म्हणजे काय? तर आदिवासी ही एक जमात आहे. जमात आपण याला जातीचा दर्जा देऊ शकत नाही, कारण जाती ह्या नंतर पाडल्या गेल्या. ही जमात आहे. जमात म्हणजे काय? तर हा बांधव, आदिवासी बांधव, तुम्ही आम्ही जेव्हापासून इथं वास्तव्यास आहोत तेव्हापासून याची एक परंपरा आहे की एकत्र येऊन, गोळ्या मेळ्याने येऊन, समूहामध्ये येऊन जे काही कार्य करायचं आहे ते कार्य या ठिकाणी या लोकांकडून केलं जातं. याला आदिवासी म्हटलेलं आहे. सगळ्यांना जमवून एकत्र येऊन समूहानं जे कार्य केलं जातं त्याला आदिवासींची परंपरा म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये नृत्य गायन असेल, लग्न सोहळा असेल, दशक्रिया विधी असेल, असे अनेक अनेक विधी आहेत. त्या सगळ्या विधी आपण समूहानं केल्या जातात. ही आदिवासींची परंपरा आहे. मग याच्यामध्ये ह्या परंपरा खऱ्या अर्थानं आदिनाथांपासून चालत आलेल्या आहेत. भगवान शंकरांचं लग्न ज्यावेळेस झालं त्यावेळेस त्या लग्नामध्ये ज्या काही विधी पार पडल्या गेल्या त्या आदिवासी परंपरेनुसारच पार पडल्या आणि म्हणून आजही आपण भगवान शंकरांना आपली देवता मानतो. मग ह्या रूढी सांभाळणं, ह्या परंपरा जपणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. पण आदिवासी संस्कृती जर आपण पाहिल्या तर आताच्या पिढीला त्या गैर वाटतात, म्हणजे थोड्या बुरसटलेल्या विचारांच्या वाटतात. पण त्यांचा जो संदेश आहे, त्याच्यामध्ये जे आहे तो संदेश जर आपण बारकाईनं त्याचा अभ्यास केला तर आपल्या जीवनाला एक वेगळा मार्ग, एक वेगळी कलाटणी देऊन जातो.
आणि संस्कृती म्हणजे काय, संस्कार म्हणजे काय, तर पुढच्या पिढीला त्याच्यामधून ज्या काही गोष्टी शिक शिकता येतात, शिकतात, त्याच्यामुळं जीवन आपलं सुधारतं आणि योग्य मार्गाने आपण त्याचा प्रवास सुरू करतो. याला संस्कृती. आता ज्ञानेश्वरीमध्ये म्हटलेलं आहे, येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीत, आहे की नाही? इथं वाडवडिलांनी जे केलं ते आपल्याला करायचं आहे. आणि ही परंपरा आहे महाराज, ही आपली परंपरा आहे की जे आपल्या आजोबांनी पंजोबांनी केलं, आपल्या वडिलांनी केलं ते आपल्याला करायचं आणि आपल्या मुलांना ते शिकवून त्यांना ते योग्य मार्गाने त्या पुढे वाटचाल करायला लावायची, याला परंपरा म्हटलेलं आहे. जी पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि इथून पुढेही चालत राहणार आहे, याचं नाव परंपरा आहे. पण आता काय झालंय, आता आपली पिढी सुशिक्षित झाली, आपल्याला आपल्या संस्कृतीबद्दल आस्था राहिलीच नाही असं मी ठामपणे म्हणतो. कारण आता आपण दुसऱ्याच्या संस्कृतीबद्दल बोलू लागलो, त्यांच्या संस्कृती आपण आपल्या आचरणात आणू लागलो. एक उदाहरण द्यायचं झालं आहे की नाही, आपल्याकडं वाढदिवस ही प्रथा नव्हती साहेब, होती का? नाही. आता काही त्याला बर्थडे म्हणतात, जन्मदिवस साजरा करतो, आहे की नाही? वाढदिवस साजरा करणं ही पाश्चात्य देशाची परंपरा, आपली आदिवासी संस्कृतीची नाही. याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी केल्या जातात, त्या आपल्याला सांगायच्या नाही. मला इथं फक्त वीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे, कारण आपल्याला भरपूर का पुढं काही वक्ते आहेत बोलणारे. मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याची संस्कृती आपण आपली करतो आणि आपली संस्कृती विसरून जातो, ह्याला जगणं म्हणत नाही. या भूतलावर एकच धर्म आहे आणि तो म्हणजे माणुसकीचा, आणि तो माणुसकीचा धर्म जोपर्यंत आपण पाळत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही धर्मामध्ये असू, कुठल्याही संस्कृतीचा आपण अभ्यास करीत असू, त्याला एक काडी मात्र महत्व या ठिकाणी उरत नाही. माणुसकी विसरला तो सगळ्या संस्कृती विसरल्याशिवाय राहत. बघा आता संस्कृती आपल्या आदिवासींमध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ते आपल्या आपल्या आदिवासी बांधवांना, भगिनींना त्या माहीत नाही. हो, मग त्याच्यामधली गाणी असतील, जात्यावरची गाणी असतील. जातं माहिती का तुम्हाला कसं असतं, ठीक आहे नाही? ज्यांनी ते बघितलंय त्यांना ते माहिती. पण आता नवीन पिढीला जर विचारलं ना, सुशिक्षित, मग तो ग्रॅज्युएशनवाला असेल, डिग्री घेऊन आलेला असेल, त्याला जर विचारलं जातं काय, त्याला काही सांगता येणार नाही. जातं हे दोन तळ्यांचं बनलेलं असतं, खाली एक असते आणि वर एक असते. त्याच्यामध्ये आपण ते दळण दळत असतो आणि ते दळण दळत असताना आपली माऊली त्या जात्यावर बसल्यानंतर ज्या ओव्या गाते ना, त्या ओव्यांचा अर्थ जर समजला तर आपल्या जीवनामध्ये प्रकाश पडल्याशिवाय राहणार. पण तो आपण समजावून घेतलाच नाही. म्हणते गाणं तर म्हण, पण त्या गाण्याकडे जर आपण चित्तपूर्वक लक्षपूर्वक देऊन जर ऐकलं तर त्याच्यामध्ये एवढा बोध आहे की आपल्या जीवनाचं सोनं व्हायला उशीर लागत नाही महाराज. पण ते ऐकलं पाहिजे. आम्ही लहान असताना आमच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून आम्ही झोपायचो. आई दळायची आणि आई ते ओव्या म्हणायची, इतक्या सुंदर मधुर आवाजामध्ये, अतिशय मनाला शांतता देऊन जायची. आता तुम्ही बाकीच्या गोष्टी ऐकता, मनाला शांतता मिळते का? मिळत नाही. आपण साधं प्रवचन ऐकायला जरी बसलो, कीर्तन ऐकायला जरी बसलो तरी आपलं लक्ष वेगळीकडे असतं. ह्याच्यामुळे संस्कृतीचा आणि परंपरेचा ऱ्हास होतो. मग जर संस्कृती टिकवायची असेल तर आपला पूर्वजांचा इतिहास आठवला पाहिजे. आपण फक्त त्यांची नावं घेतो, पण त्यांनी काय केलं हे बघत नाही. आपल्याला जायचंय खरं कुठं हे पण आपल्याला अजून माहित नाही. आलाशी कोठोणी जाशी गवणारे ठाई. हो, आणि म्हणून सज्जनो, संस्कृती टिकवणं फार महत्वाचं आहे. संस्कृती जर टिकवली तर परंपरा टिकल्या जातील आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्यावर ज्यांनी उपकार केलेले आहेत त्यांचं ऋण विसरता कामा नये, आणि तो म्हणजे निसर्ग. आणि म्हणून निसर्गाची पूजा करणं गरजेचं आहे. तर आपण म्हणतो निसर्गानं काय दिलं आपल्याला, आणि सगळं दिलंय ते निसर्गानंच दिलेलं आहे. आणि म्हणून निसर्गाचे पूजक म्हणून आदिवासींची ख्याती आहे. कुठली अशी एकही गोष्ट नाही की ती निसर्गानं आपल्याला दिलेली नाही. खातो पितो सगळं काही करतो, हे सगळं निसर्गातूनच आपल्याला मिळालं. नवे नवे हे शरीर सुद्धा निसर्गातूनच मिळाले. हो, आपण बोलतो ना, हे शरीर जे आहे पंचतत्वाचं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या सगळ्या निसर्गाच्या गोष्टी आहेत, निसर्गातूनच प्राप्त झालेल्या आहेत. आणि त्याच्यापासून प्राप्त झालेलं हे शरीर आजही आपण त्याच्यासाठीच वापरलं पाहिजे. आजही विचार केला तर निसर्गाचा विचार आपण करत नाही. आधुनिक जगामध्ये वैज्ञानिक आ विज्ञानाच्या या वातावरणामध्ये आपण नवीन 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 शोध लावायला लागलो आणि त्या नवीन नवीन शोध लावण्यामध्ये जो मेन गाभा आहे तोच आपण विसरतो. आजही जर बघितलं की ज्या जमिनीमुळं, ज्या शेतीमुळं आपला उदरनिर्वाह होतो, त्या शेतीमध्ये आपण वेगवेगळ्या क्रिया करून त्या शेतीची आज राळ बनवलेली आहे, राळ. सांगा बरं, जास्तीचा नफा व्हावा, जास्तीचं पीक यावं म्हणून आपण नाना तऱ्हेची खते या जमिनीमध्ये वापरतो, वापरतो की नाही? हा एक प्रकारचा निसर्गाचा समतोल घालवण्याचं काम आहे.
जिथं पायलीभर पिकतं तिथं एक पोतं काढायला बघतो आणि मग त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया करतो, रासायनिक खतं वापरतो आणि मग ती रासायनिक खतं वापरल्यानंतर जमिनीची जमिनीचा जो पोत आहे, पोत जी क्वालिटी आहे ती घसरली जाते महाराज. तुम्ही बघा, निरीक्षण करा, ह्या वर्षी जर आपण आपल्या एक एकरला एक पन्नास किलोची पिशवी मारली खताची आणि ती जर पुढच्या वर्षी जर मारली नाही किंवा तेवढीच मारली तर ती माती, ती जमीन आपल्याला तेवढं पीक देऊ शकत. मग कुठे गेली आपली संस्कृती, कुठे गेली आपली परंपरा, कुठे गेलं निसर्गाचं महत्व? मग हे का घडलं? तर आपण जास्त शिकलो आणि म्हणून जास्त शिकण्यामध्ये आपण भरकटलो महाराज. तुम्ही इतर देशांमध्ये जा, त्या देशाचा विचार करता आणि ह्या देशाचा विचार करता फार मोठा फरक. भारत भूमी ही सुजलाम सुफलाम भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे, थोरा मोठ्यांची आहे, वीरांची आहे, सुरांची आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी नांगराला सोन्याचा फाळ बसून जमिनी नांगरल्या, त्याच जमिनीवर हो आज आपण ट्रॅक्टर, मशिनरी वगैरे सगळं चालवतो आहे की नाही? पण जमीन आपली सुपीक का होत नाही याचं कारण की तिला जे हवं आहे ते आपल्याकडून भेटत नाही. आणि म्हणून निसर्गाची पूजा करणं हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. निसर्गच आपल्याला तारू शकतो हे लक्षात असू द्या. आणि म्हणून ज्यावेळेस भगवान प्रभू रामचंद्र वनवासाला गेले ना, तेव्हा त्यांनी शरयू नदीच्या काठी पहिला यज्ञ केला, होम केला. का केला? तर निसर्ग देवतेकडे त्यांनी आज्ञा मागितली, हे आई, मी आजपासून तुझ्यामध्ये वास्तव्य करणार आहे, चौदा वर्ष मी इथे थांबणार आहे, माझ्याकडून जर काही अघटित घडलं तर मला क्षमा करा. असं आपण कधी केलं? हो, आणि करायला पाहिजे महाराज. आपण इथे सणवार साजरे करतो, दिवाळी, दसरा, बैलपोळा वगैरे सगळ्या गोष्टी करतो, पण बैलपोळा साजरा करतो का करतो? की ज्याच्यामुळं हा ज्या बैलांमुळं आपल्याला हो जमिनीमध्ये कष्ट करून आपल्याला मोत्यासारखं पीक कमावता येतं म्हणून आपण करतो. पण आजही जर विचार केला तर अनेक ठिकाणी गोहत्या होते, त्याचा कोणी विचार केला? त्याच्याबद्दल कोणी आवाज उठवला का? नाही उठवला. का नाही उठवला?
तर त्याचं एकच कारण आहे, आपला आदिवासी समाज अजूनही एकत्र यायला घाबरतो महाराज, एकत्र यायला घाबरतो. आणि म्हणून एक संघ झालं पाहिजे. मी सकाळी प्रवचनामध्ये सांगितलं खुबीला, जोपर्यंत आपण आपला समाज एक संघ होत नाही तोपर्यंत बाकीच्या गोष्टी आपल्या हातून घडणार नाही, बाकीची जी संकट आहेत ती या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून एक संघ, जोपर्यंत एक संघ होत नाही ना तोपर्यंत आपल्या जीवनाची उत्कर्ष, आपल्या जीवनाचा उत्कर्ष होत नाही. दसरा असेल, दसऱ्याला आपण नाही का एकमेकाला सोनं देतो, आपल्या धान्याची पूजा करतो, आहे की नाही, करतो ना पूजा, जे नवीन धान्य येतं त्याची पूजा करतो दसऱ्याला. दिवाळीला लक्ष्मीचं पूजन करतो, गाई म्हशींना ओवाळतो. ही आपली परंपरा आहे महाराज. पण आता आपण विसरत चाललो का, तर विज्ञानानं जग पुढे गेलं असं आपल्याला म्हणायला जमतं. पण विज्ञान जरी असलं तरी त्याच्याही पलीकडं एक आहे, तो म्हणजे देव. आणि तो देव आपल्याला तारतो महाराज. त्या देवाला विसरून चालत नाही. आणि तो देव म्हणजे निसर्ग देवता आहे. आणि म्हणून निसर्गाची पूजा करणं फार महत्वाचं आहे. आणि म्हणून सज्जनो, या ठिकाणी सांगण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. ठाणेकर महाराजांनी धर्म काय शिकवला, आपण हिंदू धर्मीय आहोत. आता काही आपलेच बांधव म्हणतात देव नाही, आदिवासी हिंदू नाही, या गोष्टी वेगळ्या आहेत, ते आपल्याला सांगायचं नाही. पण मला एकच सांगायचं आहे, तुमचा माणुसकी हा धर्म तुम्ही जपा, एकमेकाला प्रेम द्या, बाकीच्या गोष्टी सांगायला लागत नाही. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रेमानं जग जिंकता येतं महाराज, आणि तेच केलं पाहिजे. आणि म्हणून त्याच प्रेमानं मनाला शांती मिळते, मनशांती आणि सुखही त्याच प्रेमानं मिळतं. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविना नाही अनुभव. जशी प्रभू रामचंद्रांनी निसर्ग देवतेची पूजा केली, तिच्याकडं परवानगी मागितली, तशी आमच्या भगवान श्रीकृष्णाने सुद्धा गोवर्धनाची पूजा केली, निसर्गाची पूजा केली. आपण म्हणतो देव देव नाही, देव त्यांनी काय केलं? अरे त्यांनी आपल्याला सांगितलं, हा गोकुळामध्ये सर्वजण इंद्रदेवाची पूजा करत होते. कोणाची करत होते? इंद्रदेवाची. पण देवानं सांगितलं, भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, इंद्राची पूजा करून काय उपयोग आहे? अरे जो तुम्हाला सांभाळतो, जो धनधान्य देतो, गाई गुरांना चारा देतो, नाही का, सगळ्या गोष्टी पुरवतो, त्या गोवर्धनाची पूजा करा. त्या गोवर्धनाची पूजा करायला भगवंतानं लागलं. देवानं काय सांगितलं नाही आपल्याला, काय सगळं सांगितलं.
पण आपण घेतलं तर बरं, हे आपल्यावर अवलंबून आहे. उपदेश करणारा करून जातो. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयीरे वनचरे, है की नाही? हे वृक्षवल्ली, हे निसर्ग जो आहे ना, हेच आमचे सोयरे आहेत, हेच आमचे नातेवाईक आहेत. पण आम्ही जपतो ह्या नातेवाईकांना जे स्वार्थासाठी आपल्या जवळ येतात. जे स्वार्थासाठी आपल्या जवळ येतात ते नातेवाईक नाही महाराज. जे निस्वार्थपणे आपली जपणूक करतात, आपली सेवा करतात, ते नातेवाईक आहेत. आणि ती निसर्ग देवता आहे. म्हणून निसर्ग देवतेची पूजा ही आदिवासी समाजाकडून, आदिवासी बांधवांकडून पूर्वापार चालत आलेली आहे आणि ती करणं गरजेचं आहे. हे विसरता कामा नये. की ज्या काही संस्कृती आता आपल्याकडे आलेल्या आहेत भारत देशामध्ये, त्या संस्कृतींना कुठेतरी आळा घातला पाहिजे. म्हणून हा जन आक्रोशी सभा या ठिकाणी या आयोजकांनी आयोजित केलेली आहे की की जेणेकरून काही गोष्टी काही बांधवांना माहीत नसतात, अज्ञान आहे त्याच्या पाठीमागं काही. आता आपला समाज सगळा डोंगरदऱ्यांमध्ये राहणार आहे, पण एक परीनं त्यांचं बरोबर आहे, त्यांच्याकडे जी दूरदृष्टी होती उद्या जेणेकरून जर काही संकट आलंच तर ते आपल्यापर्यंत तरी येणार नाही, ही दूरदृष्टी त्यांच्याकडे. बघा ना, आज सुनामी आली नाही का, अनेक चक्रीवादळ आली, पण इकडच्या इकडं थांब थांबली आहे का आपल्याला काही त्याचा तडाखा आला? थोडाफार होणारच. आणि जीवनात थोडंफार संकट आल्याशिवाय जीवन जगावं कसं हे कळत हो. आणि म्हणून संस्कृती.